आज आपण खूप महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण कोणती भांडी आरोग्यासाठी वापरण्यास चांगले असतात व कोणती चांगली नसतात ते बघणार आहोत. भांड्यांचा आपल्या आरोग्यावर कशा प्रकारे परिणाम होतो ते बघू. ॲल्युमिनियमची भांडे आरोग्यासाठी अपायकारक असतात, ती चांगली नसतात. या उलट लोखंडाची भांडे आरोग्यासाठी खूप चांगली असतात, त्यातून शरीराला लोह भेटतो. तांबे पितळाची भांडे शरीराला खूप चांगले असतात, त्यातून काही घटक शरीराला भेटतात. प्लास्टिक तर किती हानिकारक आहे हे सर्वांनाच माहिती आहे आणि त्यामध्ये गरम पदार्थ ठेवून तर अजिबात वापरू नये. फ्रीजमधील किंवा इतर भांड्यांमधील पाणी पिण्याऐवजी खापराच्या भांड्यातील किंवा माठातील पाणी पिणे आरोग्यासाठी खूप चांगले असते. पूर्वीच्या काळी मसाला वाटण्यासाठी जे दगडी पाटा वरवंटा वापरायचे त्या प्रकारचे दगडी भांडे तर आरोग्यासाठी खूप फायद्याचे असतात, त्यामधून शरीराला खनिज भेटते. यामधून तुम्हाला कोणती भांडे वापरायला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.